नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी न्यूज चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. ही आजची ताजी बातमी. जिल्हा परिषद सांगली महाराष्ट्राच्या प्रभारी जिल्हाधिकारीपदी तृप्ती धोडमिसे यांची नियुक्ती. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी दिनांक 5 जानेवारी 2024पर्यंत रजेवर गेले आहेत. त्यामुळे या 10 दिवसांसाठी सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे प्रभारी जिल्हा अधिकारी पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. विभागीय आयुक्तांनी तृप्ती धोडमिसे यांची प्रभारी जिल्हाधिकारीपदी नियुक्ती केली आहे. धोडमिसे यांनी मंगळवारी जिल्हा अधिकारी पदाचा पदभार स्वीकारला आहे. धन्यवाद.